अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय स्वागत आहे तुमचं जय सद्गुरु या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आजचा दिवस हा तुम्हाला आनंदाचा आणि आरोग्याचा जावो हीच मी स्वामी चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते आज आपण श्री गुरुचरित्र यामधील अध्याय चौदावा पठन करणार आहोत श्री स्वामी समर्थ श्री श्रीगणेशाय नम श्रीसरस्वतेय नम श्रीगुरुभ्येय नम नामधारक शिष्य देखा विनवी सिद्धासी कवतुका प्रश्नकरी अतिविषेका एकचिरीसा जया जया योगीश्वरा सिद्धमूर्ती ज्ञानसागरा पुढील चरित्र विस्तारा ज्ञान होई अम्मासी उदरवेथेचा ब्राह्मणासी प्रसन्न जाहले कृपेसी पुढे कथा वर्तली कैसी विस्तारावे वे अम्मा प्रती शिष्याचे वचन संतोष करी सिद्ध आपन गुरुचरित्र जान सांगता जाहला विस्तारे एक शिष्य शिख मनी भिक्षा केली जाचे भुवनी तयावरी संतोषोनी प्रसन्न जाहले गुरु भक्तीचा प्रकारू पूर्ण जाने तो द्विजवरू पूजा केली विचित्रू मनोनी आनंद परियेसा. तया सायदेव द्विजाशी स्री गुरु बोलती संतोषी भक्त होरे वंशो वंशी माजी प्रीती तुजवरी ऐकोनी श्री गुरुचे वचन सायदेव विप्रकरी नमन माथा ठेवणी चरणी न्यासिता झाला पुन्हा पुन्हा जया जया जगद्गुरु त्रयमूर्तीचा अवतारु अविद्या माया दिससी नरु वेदा अगोचर तुझी महिमा विश्व व्यापक तुची होशी ब्रह्मविष्णु योमकेशी धरिला वेश तु मानुषी भक्तजन तार वया तुझी महिमा वर्णावयासि शक्ती कैची आम्हासी मागेन एक आता तुम्हासी ते क्रपा करने गुरु गुरुमूर्ती माझे वंशपरंपरी भक्ती द्यावी निर्धारी इहे पौत्री पुत्र उपरी द्यावी सद्गती ऐसी विनंती करोनी विनरपी विनवी करुणा वचनी सेवा द्वार एवनी महाशूर क्रूर असे प्रतिसवत्सरी ब्राह्मणासी घात करी तो जावेसी याची कारणे अम्मासी, बोलवितसे मज आजी जाता तया जवळी आपण निश्चये गेलिल माझा प्राण भेटी जाहली तुमचे चरण मरण कैचे आपनासी संतोषोनी श्री गुरुमूर्ती अभयंकर आपुले हाती विप्रमस्तकी ठेवी ती चिंता न करी भयसांडोनी सांडोनी तु क्रूर यवना भेटावे संतोषोनी प्रिय भावे पुनरपी पाठविल अम्मा पाशी जववरी तू परतोनी येसी असो आम्ही भरवसी तुवा आलिया संतोषी जाऊ आम्ही येथोनी निजभक्तामुचा तू होसी पारंपर वंशोवंशी अखिला अखिलाभीष्ट तू पावसी वाडेल संतती तुझी बहुत तुझे वंश पारंपरी सुखे नांदती अखंड लक्ष्मी तया घरी निरोगी होती शतायुषी ऐसा लाधोन निघे सायदेव ब्राह्मण जेथे होता तो यवन गेला त्वरित जवळी कालांतकय मजैसा यवन दुष्ट येसा ब्राह्मणा ते पाहता कैसा ज्वाला रूप होता जाहला विमुख होऊनी ग्रहात गेला यवन कोपत भयचकित मनी श्री गुरुसी ध्यातसे कौपालिया ओळंबयासी केवी स्पर्शे अग्निशि श्री होय जासि काय करील क्रूर दुष्ट गरुडाची सर्पतो कवने परीग्राशी तैसे तया ब्राह्मणासी असे कृपा गुरुची काय सिंहासी ऐरावत केवी ग्रासी गुरु श्री गुरु कृपा होय जासी कलिकाळाचे भय नाही जाचे हृदयी गुरु स्मरण त्यासी कैचे भय दारुण काळ मृत्यु न बाधे जान अपमृत्यू काय करी जासी नाही मृत्यूचे भय त्यासी यवन असे तो काय श्री गुरु कृपा जासी होय यमाचे मुख्य भय नाही ऐसे परी तो यवन अंतपुरांत जाऊन सुषुप्ती केली भ्रमित होऊन शरीर स्मरण त्यासी नाही हृदय ज्वाळा होय त्यासी जागृत होऊनिपरियेसी परियेसी प्राणांतक थेसी कष्ट तसे वेळी स्मरण असे नसे काही मने शस्त्रे मारितो घाई छेदन करीतो अवेह पाही विप्र एकापनासी स्मरण जाहले वेळी धावत गेला ब्राह्मणाजवळी तसे चरण कमळी मने स्वामी तुची माझा येथे पाचारी कवनी जावे त्वरित परतोनी वस्त्रे भूषणे देऊनी निरूप देतो तये वेळी संतोषोनी द्विजवर आला ग्रामा वेगवत्र गंगात्री असे वासर चरण दर्शना देखोनिया श्री गुरुसी नमन करी तो भावेसी स्तोत्र करी बहुवसी हो सांगे वृत्तात आद्यंत संतोषोनी श्रीगुरुमूर्ती तया द्विजा िजाश्वासिती दक्षिण देशा जाऊ मनती स्थान स्थान तीर्थयात्रे श्री श्रीगुरुचे वचन विनवीत से कर जोडुन न विसंबे आता तुमचे चरण आपण येईन समागमे तुमचे चरणाविने देखा राहु शके क्षण एका संसारसागर तारका तुची कृपा देखा कृपा उद्धारावयास गरासी गंगा गंगा भूमीसी तैसे स्वामी अम्मासी दर्शन दिदले आपुले वत्सल तुझी ख्याती अम्मा सोडणे कायनीति सवे येऊ निती मनोनी चरणी लागला एने परी श्री गुरुसी विनवी विप्रभावेसी संतोषोनी विनयेसी श्री गुरु तये वेळी कारण असे अम्मा जाने तीर्थे असती दक्षिणे पुनरपी तुम्मा दर्शन देणे सवत्सरी पंचदशी आम्ही तुमचे गावा समीपत वास करू हे निश्चित कलत्र पुत्र इष्ट भ्रात मिळोनी भेटा तुम्ही आम्हा न करे चिं न करा चिंता असाल सुखे सकळ अरिष्टे गेली दुःखे मनोनी हस्त ठेवी मस्तके भाक देती वेळी ऐसे परीसंतोषोनी श्रीगुरु निघाले जेथुनी जेथे असे आरोग्य भवानी वैजनाथ महाक्षेत्र समस्त शिष्या समवेत स्री गुरु आले तीर्थ पहात प्रख्यात असे वैजनाथ तेथे राहिले गुप्तरूपे नामधारक विनवी सिद्धासी कायकारन गुप्त वावयासी होते शिष्य बहुवसी त्यासी कोठे ठेविले गंगाधराचा सांगे गुरु गुरुचरित्र कामधेनु सांगे सांगे नाम स सा। पुडिलकते सा विस्तारू, सांगता विचित्र अपारु मन करोनी एका, एका श्रोते कुरोनीएकागुएका स्रोते सकळीक होथे श्रीगुरुचरित्रामृत परमकथाकल्पतरु श्री नरसिंह सरस्वतपाख्याने सिद्धनामधारक संवादे श्री अनन्तकोटिब्रह्माण्डनायक राजाधिराजोगिराजपरब्रह्मसचितानन्दसद्गुरु अवधूतचिन्तन श्रीगुरुदेवदत्त श्रीस्वामी महाराज की जय